नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर Konkani Indian. मित्रांनो, रंग एक्सिबिशन घेऊन येत आहे विश्वास आणि स्त्री शक्तीचं प्रदर्शन. मागच्या वेळी आपण त्याला प्रचंड असा प्रतिसाद दिला आणि पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या भेटीला रंग हे प्रदर्शन येत आहे बोरीवली पश्चिम पॅराडाईज बँक्वेटमध्ये 3, 4 आणि 5 ऑक्टोबर. वेळ असणार आहे सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. प्रदर्शन ओळखलं जातं युनिक प्रोडक्टसाठी, कारण आपण एक्झिबिशन बरेच आपण कव्हर करतो, पण आपल्याला काहीतरी वेगळं जर पाहायचं असेल तर तुम्ही या प्रदर्शनामध्ये नक्कीच आलं पाहिजे. स्पेशली दिवाळी स्पेशल असं हे प्रदर्शन असणार आहे, तर त्यामुळे व्हिजिट करायला विसरू नका. चला आज जाऊया आणि पाहूया आपल्याला कोणकोणत्या गोष्टी पाहायला मिळतात. दिवाळी स्पेशल भव्य प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. रंग एक्झिबिशन घेऊन येत आहे विश्वास आणि स्त्री शक्तीचं उत्तम प्रदर्शन. आता 3, 4 आणि 5 ऑक्टोबर शुक्रवार, शनिवार आणि रविवार वेळ असणार आहे सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. आणि हा पत्ता आहे Paradise Banquet, opposite to Adani Electricity Office, near Club Aquaria, Devidas Cross Lane, Borivali पश्चिम. हा एंट्री गेट आहे, इथून तुम्हाला एंट्री घ्यायची आहे आणि खूपच सुंदर असं प्रदर्शन आहे.
नमस्कार, welcome to Pretty Moon. आम्ही लहान मुलांसाठी खास मराठी आणि मालवणी प्रिंट्सचं कलेक्शन घेऊन आलेलो आहोत. हे तुम्हाला इथे लोकली तुम्हाला अजिबात बघायला मिळणार नाही, तर तुम्ही आमच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. ओपन करून दाखवू? ठीक आहे.
हो, प्लीज.
यामध्ये हे असे प्रिंट्स आहेत.
वा, आईला विचारून सांगतो.
येस.
वा, खूपच छान.
त्यानंतर हे असं आहे.
नाही, प्लीज.
हे एक आपण
हे वाला तर खूपच छान आहे हे.
हे एक दाखवूया. नाही.
हा, अतिशय सुंदर आहे, काहीतरी वेगळं पाहायला मिळतं.
हा, हे तुम्हाला काहीतरी वेगळं पाहायला मिळेल. हे आपलं सध्या कोकणमध्ये जे ट्रेंडिंग आहे दशावतार, यामधलं हे युनिक टी शर्ट.
हो, दशावतार. आत्ताच मूवी पाहिला आपण, खूप छान.
येस, यामध्ये तुम्हाला असे युनिक टी शर्ट्स बघायला मिळणार आहेत लहानांमध्ये आणि मोठ्यांमध्ये पण.
बरोबर.
तर तुम्ही आमच्या स्टॉलला नक्की भेट द्या. स्टॉल नंबर आहे 35 आणि आम्ही 3 दिवस आहोत, 3, 4, 5, Paradise Banquet, Borivali West.
आणि हे किती वयोगटापर्यंत आहे ताई?
लहान म्हणजे 1 वर्षाच्या मुलापासून आमच्याकडे म्हणजे XXL, XXXL sizes पर्यंत सगळे टी शर्ट्स अवेलेबल आहेत.
सर्व उपलब्ध आहे. आणि किंमत?
आणि आमच्याकडे दिवाळीसाठी आम्ही खास ऑफर्स ठेवलेली आहे, तर त्यामुळे तुम्ही माझ्या स्टॉलला व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला ऑफरमध्ये टी शर्ट्स मिळून जातील.
वा, छान.
नमस्कार, माझ्या ब्रँडचं नाव आहे पर्णसी. माझं खास कलेक्शन असं आहे की सगळं हँड डाय केलेलं, हँड ब्लॉक केलेलं आहे, कापड पण हँडमेड कापडपासून सगळं कलेक्शन आहे.
अच्छा.
कुर्तीज आहे, शॉर्ट कुर्तीज आहे, शॉर्ट टॉप्स आहेत, वन पीस आहे. तुम्ही बघू शकता, हे सगळं कलेक्शन आहे. सॉफ्ट आणि ब्रीदेबल फॅब्रिक आहे, काही इरिटेशन होणार नाही.
अच्छा,
हे सगळे टॉप्स आहेत. हा रॅप टॉप आहे, हा वेस्ट टॉप आहे. हे पूर्ण हँड डाय डबू प्रिंट केलेलं आहे, पूर्ण मडपासून बनवलेलं आहे.
छान. वा.
त्यामुळे हे माझं कलेक्शन आहे. माझं स्टॉल नंबर आहे 35. 3, 4 आणि 5 तारीखला मी पॅराडाईज बँक्वेटमध्ये आहे, बोरिवली वेस्ट.
नमस्कार, मी प्रियांका चुरी. माझ्या ब्रँडचं नाव आहे प्रिया युनिक आर्ट. मी क्ले ज्वेलरी बनवते, हँडमेड क्ले ज्वेलरी. 80पासून स्टार्ट आहे माझ्याकडे.
अच्छा,
80, 140, 160, लास्ट 250पर्यंत इयरिंग्स आहेत. सगळे हँडमेड इयरिंग्स आहेत.
हे सर्व हँडमेड इयरिंग आहे.
हो, आणि हे वॉटरप्रूफ, लाईट वेट आणि लॉंग लास्टिंग आहे.
अच्छा, आणि काय प्राइस रेंज असेल ताई?
80पासून सुरुवात होते सर.
80 पासून स्टार्टिंग आहे.
हो, नेक पीस 350पासून ते 650पर्यंत आहे.
आणि हे जे नेक पीस आहे ते? वा, छान.
हॅलो एव्हरीवन, मी रुचिरा शिर्के आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे जॅगरी अँड डेट्स. सो माझ्याकडे सगळे गुळ आणि खजुराचे प्रोडक्ट्स आहेत. सो सुरुवात करते मेथी डिंकाचे लाडू, आपले ट्रेडिशनल.
अच्छा, हो,
शिवाय माझ्याकडे काही डिफरंट इंडियन वेस्टर्न लाडू पण आहेत, जसे मखाना लाडू, प्रोटीन बाईट्स, फ्लॅक्सीड, रागी डेट्स, हे सगळे खजुरातले आहेत.
हा मखाना लाडू.
शिवाय आमच्याकडे आहे मका चिवडा, हा आमचा one of the USP product आहे. हा जरी फ्राईड असला तरी तो ऑइली नसतो.
वा, छान.
Then millet चिवडा आहे, मखाना चिवडा आहे. Then माझ्याकडे आहे बेक्ड सेक्शन, ज्याच्यामध्ये सुद्धा गूळ आणि खजूरच वापरला आहे. ओट जॅगरी कुकीज आहेत, नाचणी आणि गुळाच्या कुकीज आहेत, वीट अँड जॅगरी ब्राउनी आहे, रागी आणि जॅगरीचा केक आहे, डेट वॉलनट केक आहे. सो कुठल्याच बेक प्रोडक्टमध्ये साखर, मैदा, प्रिझर्वेटिव्ह अजिबात नसतं.
अच्छा, म्हणजे हेल्दी कॉन्सेप्ट आहे.
Health, yes, health conscious लोकांसाठी आमचे प्रोडक्ट्स अगदी उत्तम आहेत.
बरोबर.
Hi, Namaskar. Here we are here to present our brand, The Wax Art. These are natural soy wax, hand poured and, as you see, beautifully fragranted. These are good for Diwali gifting as well as for your home decor.
वा, छान
The price range starts from 80 to 250. Please visit our stall number 19. Thank you.
छान. आणि आपण कॉर्पोरेट गिफ्टिंग पण करता ताई? कॉर्पोरेट Gifting सुद्धा करता.
Yes.
मी मानसी घाटवळ. हा आमचा फ्लेवर कॅशू नट्स आणि फ्लेवर आल्मंड्सचा ब्रँड आहे, फॉर फ्लेवर.
अच्छा
आणि हे स्पेशालिटी आमची फ्लेवर्स आहेत. आम्ही काजू आमच्या गावावरून रत्नागिरीहून सोर्स करतो. हे घरचे काजू आहेत आणि हे फ्लेवर आमचं होममेड आहे आणि nothing is fried, everything is roasted, त्यामुळे हेल्दी आहे.
अच्छा, वा, छान, हेल्दी आहे.
<clears throat> ह्याच्यामध्ये
आणि काय प्राइस रेंज असेल ताई?
हे 280 ते 300च्या रेंजमध्ये आहेत.
छान
ह्याच्यामध्ये तुम्हाला 6 टाईप्स ऑफ व्हेरायटी मिळतील फॉर फ्लेवर्स. हे आहे बदाम. बदाममध्ये पण आमच्या रोस्टेडपासून मसालापर्यंतचे 3 ते 4 फ्लेवर्स आहेत. <clears throat> हे चीज ऑनियन, जसे लेसचं फ्लेवर असतो तसं आहे, मुलांना खूप आवडतो.
छान.
हे बार्बिक्यू नट्स आपल्याला हमखास पार्टीमध्ये वगैरे पण यूज करता येतात.
सुंदर.
हे पुदिना हा बेस्ट आयटम आहे दिवाळी गिफ्टिंगसाठी.
हो.
नमकीन नेहमीच हेल्दी आहे आणि नेहमीच आपण गोड गोड मावा किंवा चॉकलेटच देतो, तर स्वदेशी का नाही देऊ?
आणि हेल्दी आहे. बरोबर. बरोबर.
आणि त्या हिशोबाने मग हा फ फॉर फ्लेवर असा ब्रँड केलेला आहे.
छान.
आणि मुलांमध्ये ऑफकोर्स विथ तुला कुठचा आवडतो ह्याच्यातला?
मला ह्याच्यात सगळ्यात फेवरेट आवडतं आहे चीझी क्रीम, कारण की हे सगळ्यात टेस्टीएस्ट फ्लेवर आहे आणि हे मुलांना खूप आवडेल. प्लीज आमच्या स्टॉलला व्हिजिट करा. स्टॉल नंबर आणि प्लीज बाय करा.
2 आहे.
Please visit us. Thank you.
माझं नाव वर्षा ताम्हणकर आहे. माझ्या ब्रँडचं नाव समूह आहे. मी होममेड साबण बनवते.
अच्छा. हँडमेड साबण आहेत.
हँडमेड आहे सगळे.
कोणते कोणते आहेत ताई?
हे ह्याचं आहे आपलं मिक्स फ्रूट आहे हा.
अच्छा.
ह्याच्यामध्ये मिक्स फ्रूटचं बनवलं आहे, म्हणजे स्किनसाठी सगळं चांगलं आहे आणि सगळं घरीच बनवते मी.
अच्छा. ऑर्गॅनिक आहे.
हो.
आणि काय किंमत आहे?
याची किंमत 207 रुपये आहे.
अच्छा.
90 ग्रॅम आहे, म्हणजे वेटवर प्राईज आहे.
छान.
हो.
अजून कोणकोणते आहे?
आणि हे व्हाईटनिंग आहे. हल्ली व्हाईटनिंगचं लोकांना खूप वेड लागलं आहे ना, चेहरा असा ग्लो करायला पाहिजे, त्यासाठी हे पण सगळं घरी आणि कशातही काही केमिकल नाही.
अच्छा. हो हो. बरोबर.
आणि हा उटण्याचा साबण बनवला आहे.
बरोबर. छान. दिवाळी स्पेशल.
दिवाळी स्पेशल उटण्याचा साबण आहे.
छान.
आणि हा कोकोनटचा आहे. कोकोनट आपण काढतो ना दूध, नारळाचं दूध काढून बनवलेला आहे हा नारळाचा.
हा, छान.
आणि हा हनी रोज. आणि आर्टिफिशियल फ्लेवर नाही घातले कशातही, सगळे ऑर्गॅनिक.
म्हणजे सगळे जे साबण आहे आपल्याकडे सगळे केमिकल लेस आहेत.
हा केमिकल लेस आहे. आणि हा नीम तुलसी ॲलोवेरा आहे.
छान.
हा नीम तुलसी ॲलोवेरा आहे. हा डिटॅन आहे टॅनिंगसाठी वगैरे, टॅनिंग वगैरे रिमूव्ह करण्यासाठी डिटॅन.
हा. सुंदर.
आणि हा ॲलोवेरा आहे स्किन क्लिनिंगसाठी.
छान. आणि इकडे काय आहे सगळे?
हे फेस वॉश पावडर बनवली आहे.
अच्छा.
हा, आणि हे उटणं आहे, उटणं.
हा, बरोबर.
आणि हा नीम ॲलोवेरा आहे. आणि हे फेस वॉश साबण बनवलं, फेस पॅक साबण.
छान.
याच्यामध्ये दही आणि हे घातलेलं आहे, दही आणि राईस आपला आहे ना, राईस आहे.
अच्छा.
हे 70 रुपीज आहे
म्हणजे अशी साबण घेऊन आला जी आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध होत नाही.
मार्केटमध्ये.
बरोबर.
हो, आणि खरंच नाही होत उपलब्ध.
छान. स्टॉल नंबर किती आहे ताई आपला?
दोन आहेत, स्टॉल नंबर 2. आणि हेअर ऑइल पण आहे. हल्ली केस वगैरे गळतात ना, डॅन्ड्रफसाठी वगैरे खूप चांगला आहे.
अच्छा, हा.
हेअर ऑइल आहे. शॅम्पू पण आहे, तो लावला नाही आहे, तो लावते उद्या.
हॅलो, नमस्कार मुंबईकर. मी योगिता फ्रॉम सप्तर्षी. आम्हाला तुमच्या गणपतीच्या एक्झिबिशनमध्ये मिळालेल्या खूप सुंदर प्रतिसादामुळे आम्ही दिवाळीमध्ये परत आलो आहे पुण्यावरून खास तुमच्यासाठी या सगळ्या रेडीमेड वुलन हँडमेड रंगोलीज घेऊन.
अरे वा. वा, छान.
तुम्ही बघू शकता, तुमच्यासाठी, तुमच्या सोयीसाठी आम्ही एकदम रेडीमेड रंगोलीज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. काही टेन्शन नाही, रांगोळी ड्रॉ करायचं, सगळ्या रेडी आहे.
अच्छा.
तुम्ही फक्त ठेवायच्या दरवाजामध्ये की तुमचं दिवाळी डेकोरेशन रेडी.
तुम्ही बघू शकाल आमच्याकडे खूप, हो, आमच्याकडे खूप सारे डिझाईन्स, खूप सारे पॅटर्न्स, खूप सारे प्राइस रेंज सगळं अवेलेबल आहे.
खूप सारे पॅटर्न आहे.
इवन असं नाही की तुम्ही फक्त गोल रांगोळी काढा. हे बघा, आमच्याकडे दरवाजाच्या बाहेर ठेवायला पट्टा सुद्धा अवेलेबल आहे. ही तर आमची गेल्या वर्षीची हॉट सेलिंग आयटम.
हा, शुभचिन्हाची स्वास्तिक.
खूप सारे लोक आम्हाला विचारून आले होते म्हणून आम्ही यावेळेस परत आणलेलं आहे तुमच्यासाठी हे सगळे डिझाईन.
आणि प्राइस रेंज काय आहे ताई?
प्राइस रेंज आपल्याकडे 100 रुपीजपासून सुरू आहे. आम्ही कस्टमाइज पण करून देतो एकदम, म्हणजे 2 फीट 3 फीट त्यापर्यंत तुम्हाला जे कुठले हवे आहेत साईजेस त्याच्यावर अवेलेबल आहे.
हा, छान.
हे थोडे मोठे साईजेसमध्ये आहेत, सर्कल्समध्ये. एक तुम्हाला मला खूप सुंदर रांगोळी दाखवायला आवडेल. तर मला तुम्हाला एक सुंदर रांगोळी दाखवायला आवडेल. हे आहे कासव. आपण युजली मंदिराच्या बाहेर एंट्रन्सला जे बघतो कासव असतं मंदिरामध्ये लावलेलं, कारण की मंदिर शांत असतं, तर का नाही आपण आपलं घर सुद्धा शांततेमध्ये सजवूया.
बरोबर. वा, छान आहे.
तर हे एक आहे. आणि एक आपल्या भारताची संस्कृती,
हा,
संस्कार भारती रांगोळी,
सुंदर सुंदर, अप्रतिम. याची काय किंमत असेल ताई?
ही आपली आहे 2000 पर्यंत.
छान.
आणि अजून एक आहे
वा, हा, मोराची. सुंदर, छान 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 आहेत रांगोळ्या. आणि तुमच्याकडे मागे तोरण सुद्धा आहे का?
हो, मागे तोरण सुद्धा आहे. तर हे सगळे आपले हँडमेड तोरण आहेत.
अच्छा,
ह्याच्यामध्ये सुद्धा व्हेरिएशन्समध्ये अवेलेबल आहेत आपल्याकडे. हे वेगवेगळे कलर, वेगवेगळे फ्लावर कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकाल.
सुंदर.
वरती सुद्धा त्याला खूप सारे मस्त मस्त असे आर्टिफॅक्ट्स ॲड केलेले आहेत. सगळे हँडमेड आहेत, सगळे वॉशेबल आहेत आणि इझी टू.
हा, छान छान आहेत.
येस,
आणि काय प्राइस रेंज पर्यंत असेल हे?
आपल्याकडे हे सुरू होतात 800 पासून ते 1500 2000 पर्यंत अवेलेबल आहे. तुम्हाला हवे त्या कलरमध्ये कस्टमाइज सुद्धा करू According to your intent.
छान. Stall number किती आहे ताई आपला?
आमचा स्टॉल नंबर आहे 3. मला तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवायला आवडेल, ते सुद्धा स्पेशल दिवाळीसाठी. हे सगळे टी लाईट होल्डर्स आहेत. हे सुद्धा तुम्हाला व्हेरिएबल कलर्समध्ये आणि सायझेसमध्ये अवेलेबल होते. हे सुद्धा सगळे हँडमेड आहेत.
अप्रतिम आहे.
हे तुम्हाला पेअरमध्ये, इवन तुम्हाला जर दिवाळी गिफ्टिंगसाठी काही हवं असेल तर ते तुम्हाला अवेलेबल होऊन जातील On order.
छान.
Yes.
हे प्रोडक्ट सगळं पंढरपूरवरनं आलेलं आहे.
अच्छा.
1890पासूनचं सरकार मान्य आहे.
अच्छा.
यामध्ये कुठलंही केमिकल मिक्स नाही, ओरिजिनल आहे सगळं, पण ऑर्गॅनिक आहेत. ह्याच्या प्रत्येक हे धूप अगरबत्ती आहे, हे प्रत्येक ह्याच्यापासून बनवलं, ज्या ह्याच्या काय केमिकलपासून काहीच बनवलं नाही. ह्यामध्ये ते सगळं ज्यामध्ये प्रोडक्टपासून बनवलं आहे ते सगळं लिहिलेलं आहे त्याच्यावरती, त्या प्रोडक्टपासून बनवलेलं आहे. हे MRP ह्याची 200 आहे, पण 150ला आहे. ही सगळ्या ही अगर सरस्वती, आषाढी, कार्तिकी याच्यामध्ये सगळं वरती लिहिलेलं आहे. ही बघा, ही कार्तिकी आहे ना, गुगुल चंदनपासून बनवलेली आहे.
अच्छा.
ही गुगुल शुभम, ही चंदनपासून ते सगळं त्यामध्ये तेच आहे.
बरोबर. म्हणजे एक ऑर्गॅनिक अगरबत्त्या आहेत.
आणि हां, ऑर्गॅनिक आहेत. हां, सगळे ऑर्गॅनिक आहेत. आणि ही पहा, केमिकल फ्री.
हां, केमिकल फ्री आहेत.
आणि ही कुंकू हे ओरिजिनल हळदीपासून बनवलेलं आहे. तुम्ही हे लावले ना, याचा अजिबात डाग बीग काही राहणार नाही.
अच्छा.
हां, पुसले की लगेच निघून जाईल. आणि याचा सुगंध पण तुम्हाला हळदीचाच येणार. याच्यात केमिकल नाही, काही नाही. हे प्रोडक्ट
छान. म्हणजे हँडमेड अगरबत्त्या आहेत.
हां, आणि हँडमेड, हां, हँडमेड अगरबत्त्या आहेत. मशीनपासून बनवलेला नाही आहे, आतापासून वळलेला आहे सगळ्या पण.
नमस्कार, माझ्या ब्रँडचं नाव आहे तराशा बाय नम्रता आणि माझ्याकडे सगळी हँडमेड ज्वेलरी आहे दिवाळीसाठी स्पेशल. हे लक्ष्मीचं आहे, इनविजिबल आहे.
वाव, छान आहे.
इनविजिबलमध्ये सगळे अवेलेबल आहेत.
हा, काय किंमत आहे ताई?
कसलं लक्ष्मी?
हा, लक्ष्मीचं.
700.
700चं. छान आहे.
आणि त्याशिवाय तुम्ही साड्यांवर प्रत्येक वेगवेगळे वेअर करू शकता, अशी हँडमेड ज्वेलरी आहे.
सुंदर. वा, छान.
त्याशिवाय ऑक्सिडाईज पण आहे.
हा, ऑक्सिडाइज ज्वेलरी आहे.
हे न्यू इयरिंग्स आहेत.
हो, युनिक कलेक्शन आहे. छान. आणि इकडे इकडे हसली आहे ना?
प्लीज व्हिजिट स्टॉल नंबर. हां, हे हसली.
छान. आणि स्टॉल नंबर किती आहे ताई?
17.
70.
Please visit.
ह्या ज्या बॅग्स आहेत ज्या कॉटन कॅनव्हस आणि कॉड्राय मटेरियल आणि आपलं सॉफ्ट कॉटन मटेरियल्सपासून बनवले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता की इथे टिफिन बॅग्स आहेत, पिकनिक बॅग्स आहेत, छोटे पाऊच आहेत, शोल्डर बॅग्स आहेत, बॅकपॅक्स आहेत.
अच्छा.
शिवाय इथे तुम्ही बघू शकता की इथेही तुम्ही स्लिंग बॅग्स, जे आजकाल कॉलेजेस मुलींना जास्त हा ट्रेंड आहे, हे स्लिंग बॅग्स आहेत.
बरोबर.
हे डोरी हा प्रकार जो आता हल्ली नवीन बघायला मिळतो तुम्हाला, म्हणजे अशा प्रकारच्या आम्ही बॅग्स बनवलेल्या आहेत.
हो, हँडबॅग आहे का ती?
तुम्ही आमच्या स्टॉलवर रंग एक्झिबिशनमध्ये आमचा स्टॉल नंबर आहे 16 आणि तिथे तुम्ही येऊन हा ट्रेंड पाहू शकता. तुम्हाला नक्कीच आवडतील. दिवाळीच्या खरेदीसाठी ह्या बॅग्स तुम्हाला नक्कीच युजफुल आहेत. तुम्ही नक्की भेट द्या.
आणि या बॅगची काय प्राइस रेंज असेल ताई?
Thank you. ह्या बॅगची किंमत जवळजवळ म्हणजे 100पासून ते 600-700पर्यंत आम्ही रेंज ठेवलेली आहेत. इको फ्रेंडली बॅग्स आहेत आणि ह्या नक्की तुम्हाला आवडतील.
नमस्कार, आमचं स्नॅक फिट ब्रँड आहे. आपल्या रोस्टेड बाजरी, नाचणी, ज्वारीचे भेळ आहेत. परत आपल्याकडे वरीच्या तांदळाची भेळ आहे, उपवासासाठी तुम्हाला खूपच उपयोगी पडेल. आणि चीज बॉल्स आहेत, ज्वारीचे चीज बॉल्स आहेत. बाहेर जे मिळतात ते ऑइली असतात, पण हे रोस्टेड केलेले चीज बॉल्स आहेत.
बरोबर.
आणि नाचणीचा फ्लेवर, असे वेगवेगळ्या टाईपचे ज्वारी, नाचणी, बाजरीचे आपल्याला रोस्टेड सगळे सगळे मिलेट्सचे आहेत केलेले आहेत.
अच्छा, मिलेट्स.
आणि हा आमचा ब्रँड आहे. आणि तुम्ही त्याचे प्राईस रेंज आहे तुमचं चीज बॉल्स आणि बॉल्सचे जे जे रेंज आहेत ते 120पर्यंत आहेत आणि जे भेळ आहेत ते 150च्या रेंजमध्ये.
आणि काय प्राइस आहे दादा?
आमचा स्टॉल नंबर आहे 12, तुम्ही नक्की व्हिजिट करा.
नमस्कार, ह्या स्टॉलचं नाव आहे श्री स्वामी कारा ट्रेडर्स आहे. ही स्वामींची चंदेरी दुनिया. हा स्टॉल आहे जर्मन सिल्वर आणि व्हाईट मेटल या वस्तूंचा. दिवाळीच्या दृष्टीने हा स्टॉल आम्ही मांडलेला आहे. आता जे वाढत्या जगामध्ये जो वाढता सोन्याचा चांदीचा भाव आहे, ज्याचे भाव गगनाला भिडले आहेत, तर ह्या जगतामध्ये ही चंदेरी दुनिया आहे जिथे जर्मन सिल्वर आणि व्हाईट मेटलच्या वस्तू तुम्हाला मिळणार आहेत आणि अगदी रिझनेबल रेटमध्ये. जर्मन सिल्वर आणि व्हाईट मेटल म्हणजे it's a alloy of tin, nickel, copper आणि ह्याचे मेन फीचर्स आहे लाँग लास्टिंग गोष्टी आहेत ह्या, वर्सटॅलिटी, फ्लेक्झिबिलिटी आणि ह्या अँटी कॉरोजन आहेत, म्हणजे त्या लवकर काळ्यासुद्धा पण पडत नाहीत. दिवाळीच्या दृष्टीने या खास वस्तू म्हणायच्या तर दिवाळीचा पहिला दिवस असतो एकादशी, जेव्हा आपण तुळशीची पूजा करतो, तर तुळशी वृंदावन ठेवण्यात आलेलं आहे, जे अगदी रिझनेबल रेटमध्ये आहे. दुसरा दिवस असतो आपला वसुबारस, जिथे आपण गाईची तीन प्रकारच्या गायी आहेत लहान साईजमध्ये आहे. या ज्या गायी आहेत त्या दोन या अँटिक मटेरियल आहे आणि तो जो आयटम आहे तो आहे व्हाईट मेटल.
अच्छा, मग हा ब्लॅक वगैरे होत नाही?
हो, नाही, हा बऱ्याच काळ ब्लॅक होत नाही. चांदी जशी 4-5 दिवसात होते, पण हा वस्तू काळ्या पडत नाहीत आणि जरी थोडासा रंग बदलला तरी कोलगेट पावडरने पुसून धुवून त्या जसाच्या तशा व्हाईट चमकत राहतात. गिफ्टिंगच्या दृष्टीने आपण इथे हळदी कुंकवाची भांडीसुद्धा आहेत, फ्रूट डिश आहेत, समया आहेत, बाऊल सेट आहेत, कलर राधाकृष्णाची मूर्ती आहे, मोर आहे. म्हणजे ह्या वस्तू घेतल्यानंतर तुम्हाला बिलकुल असं वाटणार नाही की आपण चांदीची वस्तू आपण नाही घेतली. इतकी सुंदर त्याला चमक आहे आणि जी लाँग लास्टिंग आहे.
आणि गिफ्टिंगसाठी खूप छान
हो, आणि it's very very reasonable. आणि घराच्या बाहेर लावायला हे खास करून आयटम आहे हा लिंबू आणि मिरचीचा.
छान.
अँटिक मटेरियल आहे जे कधीच काळं पडत नाही.
थोडंसं वेगळं आहे, युनिक.
वेगळा आयटम आहे.
आणि तुमचा स्टॉल नंबर किती आहे?
स्टॉल नंबर 27.
नमस्कार, माझं नाव शारदा गोडबोले. ब्रँडचं नाव आहे आविष्कार कलेक्शन. माझ्याकडे तुम्हाला पैठणी आणि खणाच्या कापडापासून बनवलेल्या विविध प्रकारच्या वस्तू आणि भेटवस्तू बघायला मिळतील. दिवाळीनिमित्त आपल्याकडे खूप स्टॉक आलेला आहे. आपण इथपासून सुरुवात करूया. हे पहिल्यांदी आहे ओवाळणीसाठी पैठणीचं तबक आहे.
छान.
दोन प्रकार, एक लहान आहे, एक मोठं आहे.
वेगळं आहे.
लहान 375, मोठं 400. त्यानंतर पैठणी आणि खणाच्या टोप्या आहेत आपल्याकडे.
छान.
त्याचबरोबर खणाचे दिवे आहेत रांगोळी भोवती लावायला.
सुंदर.
त्यानंतर तोरणं आहेत आपल्याकडे तीन प्रकारची. हे एक हँड पेंटेड स्वस्तिकाचं खणाचं तोरण आहे. त्यानंतर एक नथ लावलेलं खणाचं तोरण आहे. त्यानंतर एक आपल्याकडे पैठणीचं तोरण आहे. हे 40 इंच मोठं तोरण आहे पैठणीचं.
सुंदर.
त्यानंतर आपल्याकडे गिफ्टिंगसाठी अशी छोटी पाउचेस आहेत पैठणीची. ही बँगलवाली मोबाईल पाऊच आहे.
बरोबर.
हे नथीचं आहे, नथ क्लच कम स्लिंग.
बरोबर.
बाकी ह्या सगळ्या व्हरायटी ऑफ पर्सेस आहेत. पर्सेस आपल्याकडे 200 रुपयापासून ते अगदी 1200 रुपयाच्या रेंजपर्यंत आहेत पैठणीच्या आणि खणाच्या 175 रुपयापासून 500 रुपयापर्यंत आहेत.
हो.
नंतर पाठीमागे आपण बघू शकतो, इथे ह्या स्लिंग बॅग सगळ्या लावलेल्या आहेत. त्याचबरोबर आपल्याकडे लेडीज जॅकेट आहे पैठणीचं, ह्याची किंमत आहे 1500 रुपये.
अच्छा.
इथे आपल्याकडे जेंट्स जॅकेट आहे, ह्याची किंमत आहे 3000. यापेक्षा कमी डिझाईनचं जे जॅकेट आहे त्याची किंमत आहे 2500. त्याचबरोबर आपल्याकडे इथे दुपट्टे आहेत पैठणीचे, वेगवेगळ्या प्रकारचे दुपट्टे. तुम्ही शेला, दुपट्टा कसाही याचा यूज करू शकता.
छान.
नमस्कार, मी सापेक्षा साटम. माझ्या कंपनीचं नाव आहे शेतकरी आटा. गेले 4 वर्ष आम्ही या क्षेत्रात काम करत आहोत. माझे ready to make instant products आहेत. हे माझे स्वतःचे होममेड प्रोडक्ट्स आहेत. जसं तुम्ही इथे बघू शकता, थालीपीठ आहे, चणा डाळ आहे, चकली भाजणी आहे, मोदक पीठ, मल्टीग्रेन डोसा, मूग डाळ डोसा, हे सगळे premix ready to make products आहेत. आमचे जवळजवळ 20 प्रोडक्ट्स आहेत.
आणि काय प्राइस रेंजपासून स्टार्ट होतात ताई?
ह्याचे सगळे 250 ग्रॅम्सची पॅकिंग आहे आणि स्टार्टिंग तुम्हाला 70 रुपीज ते 70पासून स्टार्टिंग आहे.
छान. आता सणासुदीसाठी तुम्ही प्रीमिक्स घेऊन आला. स्टॉल नंबर किती आहे ताई?
हो, माझं स्टॉल नंबर आहे 25. तर नक्की शेतकरी आटाच्या स्टॉलमध्ये व्हिजिट करा.
नमस्कार, माझं नाव निलिमा केणी आहे. माझ्या ब्रँडचं नाव क्राफ्टी आर्च आहे. माझे सगळे हँडमेड ज्वेलरी आहे. त्याच्यामध्ये स्पेशली मी फॅब्रिक ज्वेलरी बनवते, कॉटनची ज्वेलरी. जसं हे क्रोशियो वर्क आहे, हे सगळं फॅब्रिकचं आहे. वेगवेगळे फॅब्रिक यूज केलेले आहे त्याच्यामध्ये. कलमकारी, इंडिगो, इकत, कण, हे सगळे वेगवेगळे फॅब्रिक यूज केले.
हा, छान.
प्लस हे रेझिनचं आहे, जे खरी पानं फुलं वापरली आहे याच्यामध्ये.
अच्छा, सुंदर.
येस.
काहीतरी युनिक कलेक्शन घेऊन आला.
येस, आणि हे सगळे आपले हँडमेड मॅग्नेट्स आहे.
आणि फ्रीज मॅग्नेट आहे. छान. गिफ्टिंगसाठी पण छान आहे, रिटर्न गिफ्टसाठी.
येस, गिफ्टिंगसाठी. येस, श्लोकचे आहे, काही कोट्सचे आहे, फोटो फ्रेम आहे, सरस्वती पाटीसुद्धा आहे.
छान.
इवन हे मिनिएचर फूडचे आहेत, जे ॲक्च्युअल क्लेने बनवलेले आहे.
हा.
एक एक प्रॉडक्ट बनवलेला आहे, एक एक आयटम बनवलेला आहे.
अच्छा, सुंदर आहे, अप्रतिम आहे कलेक्शन. आणि काय प्राइस रेंजपासून तरी स्टार्ट होतात या?
Yes, thank you. मॅग्नेट 150पासून आहे. वेगवेगळी प्राईस आहे, जसं काम आहे तशी त्याची प्राईस रेंज आहे. आणि येस, स्टॉल नंबर 23 आहे.
स्टॉल नंबर किती आहे ताई आपला?
नमस्कार, मी मधुरा आणि आमचा ब्रँडचं नाव आहे Earth and Amber by HM and आमचा USP आहे हँडमेड सेंटेड कॅन्डल्स. तुम्ही पाहू शकता, आपली आता आपला दसरा झाला, आता दिवाळी येते आहे. सो दिवाळीला आम्ही साजेल असं आमचा थीम ठेवलेला आहे. इथे आपण दिवाळीला खूप सारे मोतीचूरचे लाडू खातोच, पण हे आमचे मोतीचूरचे कॅन्डल्स आहेत. त्यानंतर इथे बघू शकता तुम्ही, सहस्त्र लोटस आहेत, जे लक्ष्मीचे प्रतीक आहे. सो आपण लक्ष्मीपूजनाला हे वापरू शकतो. तसेच विविध प्रकारचे आमच्याकडे उरलीमध्ये कॅन्डल्स आहेत.
त्याच्यामध्ये वेगवेगळे आम्ही फ्रेग्रन्स वापरले आहेत. तसंच इथे दिवाळी स्पेशल कंदील आहेत. छोटे कंदील तुमच्या डेस्कसाठी किंवा गॅलरीसाठी लावता येण्यासारखे आणि मोठे कंदीलसुद्धा आहेत. आणि आम्ही इथे काही लूज फ्लावर्स बनवले आहेत जे आपण पाण्यामध्ये फ्लोट करू शकतो. सो असा आमचा स्टॉल नंबर T24 आहे. जरूर व्हिजिट करा आणि कॅन्डल्स घेऊन जा. Thank you.
Everyone, माझं नाव श्रुती जाधव आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे ऑइल्स अँड पेटल्स, जिथे माझा ब्रँड म्हणतो वेअर ब्युटी मीट्स प्युरिटी. इथे तुम्हाला बघायला मिळतील हँडमेड आणि ऑर्गॅनिक सगळे सोप्स आहेत. आपल्याकडे उपटन सोप्स आहेत आणि वेगवेगळ्या फ्रेग्रन्सेसचे सोप्स आहेत. मग इथे आपल्याकडे कॉस्मॅटिक्स आहे, तुम्ही बघू शकता. लिपस्टिक्स पण अगदी ऑर्गॅनिक आहे. तुम्ही तुमच्या घरातल्या 3 वर्षाच्या मुलींपासून हे लिपस्टिक्स यूज करू शकता. काजळ आहे, लायनर आहेत, लिप बाम्स आहेत. इथे आपल्याकडे परत अंडर आयचे रोलॉन्स, पावडर्स, टिंट्स आणि सगळे प्रॉडक्ट्स आहेत. दिवाळीसाठी खास तुम्ही म्हणाल तर आपल्याकडे हे मोतीचूरचे लड्डू कॅन्डल्स आहेत. त्याच्यानंतर हे आता दिवाळीमध्ये ट्रेंडिंग लोटस उरली कॅन्डल आहेत, मग सनफ्लावर कॅन्डल्स आहेत. हे असे गिफ्ट हॅम्पर्स पण अवेलेबल आहेत. तुम्ही बघाल, हे खूप छान असं रसमलाई कॅन्डलचं हॅम्पर आहे. हे तुम्ही गिफ्टिंगसाठी यूज करू शकता.
छान
मग हे कॅन्डलमध्ये बुकेज आहेत जे तुम्ही कोणाला तरी गिफ्ट करू शकता. It's a bouquet of flower. हे पण कॅन्डल्स आहेत. असे हॅम्पर्स आपण कस्टमाइज करू शकतो. हे पण एक हॅम्परच आहे जे तुम्ही कस्टमाइज तुमच्या बजेटनुसार आपण ते कस्टमाइज करू शकतो. हे असे छान छान बॅग्स तुम्ही भाऊबीजेला तुमच्या सिस्टर्सला किंवा लहान मुलींना त्याच्यामध्ये काही टाकून तुम्ही असे गिफ्ट करू शकता. तर असे खूप छान आणि तुमच्या बजेट वाईज आपण हॅम्पर बनवतो.
छान,
तर नक्की व्हिजिट करा. माझा स्टॉल नंबर आहे stall number 7. So do visit my stall everyone. बघू शकता आपल्याकडे दिवाळीसाठी खास छान छान अशी तोरणं आहेत. हे तोरण विथ लटकन असं आहे. वेगवेगळे आपल्याकडे शुभलाभ जे आपण दारावरती लावू शकतो असं सगळं आहे आणि खूप बजेटेड प्राईजमध्ये ह्या सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत.
सुंदर आहे.
सगळ्या हँडक्राफ्टेड गोष्टी आहेत. आता ट्रेंडिंग पीकॉक जे चालू आहे ते हे पीकॉकचे लटकन आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे हे असे वेगवेगळे हे पण शुभलाभ आणि वेगवेगळ्या कलर्समध्ये हे शुभलाभ अवेलेबल आहे. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा. हे आपले दिवे आहेत, हे फ्लोटिंग दिवे आहेत, तुम्ही पाण्यावरती फ्लोट करणारे दिवे आहेत. त्याच्यानंतर अशी लक्ष्मीची पावलं आहेत आपल्याकडे. हे पण शुभलाभचे काउंटर्स आहेत. असे छान डेकोरेटिव्ह दिवे आहेत जे फ्रिल वर्क आहे या दिव्यांवरती. सो असं सगळं दिवाळी आणि गिफ्ट डेकोरेटिव्ह हॅम्पर्स गोष्टी आपल्याकडे आहेत.
स्टॉल नंबर किती आहे?
स्टॉल नंबर 11 आहे, नक्की व्हिजिट करा.
नमस्कार, माझं नाव स्नेहा काते. माझ्या ब्रँडचं नाव आहे अमोदिनी बी युनिक. आपण दिवाळीसाठी स्पेशल प्रोडक्ट्स घेऊन आलो आहोत. त्याच्यामध्ये हे तोरणं तुम्हाला मिळतील, वेगळ्या वेगळ्या प्रकारची तोरणं मिळतील. पैठणी बॉर्डर्स, त्याच्यामध्ये खूप सारे प्रकार आहेत. पैठणी बॉर्डर्स हा एक नंबर, हा दोन नंबर, ही आपली ट्रेडिशनल बॉर्डर आहे. त्यानंतर हा पैठणीचा मध्ये दुसरा नंबर आहे. त्यानंतर पानांचं तोरण आहे पारंपरिक. हे आपलं खास ओटीसाठी आपण हे स्पेशली आपण डिझाईन केलेलं आहे.
छान.
ह्यामध्ये छान सारे कलर्स आहेत. दिवाळीचे दिवे तुम्हाला भेटतील इथे. त्यानंतर आता मार्गशीर्ष येत आहे. मार्गशीर्षसाठी छान अशा कलशाच्या साड्या आपण केलेल्या आहेत तयार. लहान मुलांसाठी खास आपलं हे आवर्जून विकले जाणारे मर्सडाईज कॉटनचे स्कर्ट टॉप आणि फ्रॉक्स हे सुद्धा आपल्याला <clears throat> माझ्या स्टॉलवरती पाहायला मिळतील. त्याचबरोबर दिवाळीसाठी घर सजवण्यासाठी आपल्याला लागणारे टेबल टॉप हे सुद्धा पाहायला मिळतील. दिवाळीला गिफ्टिंगसाठी ऑप्शन आहे आपल्याकडे. छान असे बटवे आहेत.
हो.
त्यानंतर छान असं हे पाऊच आहे.
छान.
हे एक त्याच्यामध्ये एक व्हेरियंट आहे. तुम्ही पाहू शकता पाठीमागे तोरणाचे प्रकार तुम्ही पाहू शकता.
छान. किती स्टॉल नंबर ताई तुमचा?
माझा स्टॉल नंबर आहे 6, पॅराडाईज बँक्वेट इथे आपलं एक्झिबिशन लागलेलं आहे, बोरिवली वेस्ट.
हाय, माझं नाव श्रद्धा भदाने आणि माझं ब्रँडचं नाव आहे ड्रीम the fabric studio. माझ्याकडे सगळं प्रकारचे ड्रेस मटेरियल्स आहेत. जसं हा पैठणीचा ड्रेस मटेरियल आहे, तुम्ही बघू शकतात.
छान.
याच्यामध्ये कलर्स आणि डिझाईन्स पण अवेलेबल आहेत. हा एक पटोला जो सध्या ट्रेंडिंग आहे, पटोला प्रिंटचे ड्रेस मटेरियल्स आहेत.
छान.
लखनवी वर्कमध्ये आहे, काश्मीरी वर्क आणि लखनवी वर्कमध्ये खूप सारे कलर्स ऑप्शन्स पण आहेत, ब्राईट आणि खूप सुंदर दिसणारे. दुसरं ऑप्शन्स आहे माझ्याकडे नॉर्मल ऑफिस वेअरला जाण्यासाठी एकदम स्वस्त रेंजमध्ये पण कॉटन ड्रेस मटेरियल्स वगैरे आहेत. हे तुम्हाला एक बाय केला तर सेकंडवरती ऑफर पण आहे.
अच्छा.
ओके, डिस्काउंट्स पण आहेत भरपूर. तर 3rd, 4th, 5th ऑक्टोबरला बोरिवली येथे वेस्टमध्ये पॅराडाईज बँक्वेट म्हणून जे आहे त्याच्यावर तुम्ही व्हिजिट करू शकतात. आणि माझं स्टॉल नंबर आहे 29, तर आवर्जून प्लीज या.
माझं नाव सुजाता प्रधान. माझ्या बिझनेसचं नाव आहे कविताज फ्युजन ज्वेलरी. कारण की माझ्याकडे ट्रेडिशनल, आपले वेस्टर्न ज्वेलरी, सगळ्या प्रकारची ज्वेलरी, एडी ज्वेलरी तुम्हाला मिळणार आहे. आपण सुरुवात करूया. ही मोत्यांची ज्वेलरी आहे. याच्यामध्ये राजस्थानी क्रिस्टल, पारंपरिक मोत्याचे दागिने, चिंचपेट्या, माळा आहेत.
वा, छान.
त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, माझ्याकडे गोल्डन अँटी टार्निश ब्रेसलेट्स आहेत. सिल्वर, गोल्डनमध्ये अगदी सगळ्या प्रकारची व्हरायटी आहे. मंगळसूत्राचं नवीन कलेक्शन मी आणलेलं आहे. तुम्हाला अँटी टार्निश आणि याच्यामध्ये शॉर्ट मंगळसूत्र, लॉंग मंगळसूत्र आहेत. त्यानंतर तुम्ही बघू शकता, हे मायक्रोप्लेटिंगचे झुमके आहेत. आता दिवाळी सणासाठी खास तुम्हाला मिळतील हे सिल्वर ऑक्सिडाईज.
वा,
त्याच्यानंतर हे कान आहेत पारंपरिक दागिन्यांवरती घालायला. त्याचप्रमाणे एडीचे आपले पारंपरिक तोडे, गोल्डन तोडे
छान.
तुम्हाला इथे मिळतील. त्यानंतर कानातल्यांची भरपूर व्हरायटी आहे, बघायला मिळेल. अगदी 20 रुपयांपासून 5000 रुपयेपर्यंतचे सगळ्या प्रकारचे दागिने माझ्याकडे अवेलेबल आहेत.
अरे वा, आणि मागे खूप सुंदर सेट सुद्धा आहेत.
हां, हे राजस्थानी पॉलिशचे आहेत, हे डेली यूजसाठी छान नेकलेस आहेत, कॉम्बो सेट्स आहेत, साऊथ पॅटर्न आहे, हे मंगळसूत्राचे नवीन आलेले आपले कॉईनवाले आहेत, कोल्हापुरी साज आहे, एडीवाले आहेत, कानातले बघू शकता हे.
हो, वा, म्हणजे सगळं ट्रेडिशनल दागिने आहेत.
आणि यातल्या बऱ्याच गोष्टी मी स्वतः बनवते आणि खात्रीशीर तुम्हाला इथे सगळ्या ज्याही ज्याही मिळतील, सगळ्या वस्तू खात्रीशीर मिळतील.
अरे वा, छान. स्टॉल नंबर किती आहे ताई आपला?
माझा स्टॉल नंबर 10.
नमस्ते, माझं नाव विद्या जाधव. इथे मी घेऊन आली आहे ड्रेसेसचं वेगवेगळं कलेक्शन, व्हरायटीजमध्ये, कलरमध्ये आणि वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये. माझ्या स्टॉलवरती तुम्हाला office wear, regular wear, festive वेअरसाठी सगळे कलेक्शन्स अवेलेबल आहेत. जसा हा फेस्टिव्ह वेअरसाठी खूप एलिगंट, ब्राईट कलर आणि त्याच्यावरती खूपच छान डिझाईन आहे. फेस्टिव्ह वेअरसाठी माझ्याकडे 2000 रेंजपासून सगळ्या व्हरायटीज आणि कलरफुल डिझाईन्स आहेत. याच्यामध्ये ह्या अशा कलरमध्ये पण आहे. इथे माझ्याकडे तुम्हाला 3 piece with dupattas, co-ord set मिळतील. ओनली कुर्तीजसुद्धा आहेत ज्या 500-600 रुपयापासून सुरू होत आहेत आणि कुर्तीज आणि पॅन्टसुद्धा अवेलेबल आहेत वेगवेगळ्या कलर्समध्ये. हे सगळे पॅन्ट, कुर्तीज आणि 3 पीसमध्ये दाखवले. मी तुम्हाला एक कुर्तीज स्टाईलमध्ये दाखवते. बघा, हे ह्या ऑफिस वेअरसाठी तुम्ही रेग्युलर यूज करू शकता. सिम्पल तुम्ही जीन्सवरती, लेगिन्सवरती, पॅन्टवरतीही या वेअर करू शकता.
छान. काय प्राइस रेंज असतील ताई यांची?
या रेंज 500पासून सुरू होत आहेत सगळ्याच. सो तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटीज आणि colourful regular wear, office wear आणि फेस्टिव्ह वेअरसाठी सगळं कलेक्शन इथे अवेलेबल आहे. जरूर व्हिजिट करा.
होप सो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच एका प्रवासामध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. Be Indian and proud to be an Indian. Bye.